नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेलायकनसुद्धा प्रेस करा. चला तर आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पण जर का व्हिडिओ आवडला तर कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका आणि त्याचबरोबर तुम्ही कोणत्या शहरातून आमचा व्हिडिओ बघत आहात ते सुद्धा कॉमेंटमध्ये आवर्जून लिहा. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रेक्षक मित्रांनो, आपल्या शरीराची स्थिती सुधारण्यासाठी आणि शरीर निरोगी ठेवण्यासाठी आज आपण काही उत्तम पदार्थांविषयी जाणून घेणार आहोत, ज्यांचे सेवन तुम्ही घरात राहून अगदी आरामात करू शकता. आणि ज्या लोकांनी ह्या पदार्थांचे सेवन केले ते लोक 70 ते 80 वयापर्यंत अगदी तरुणांसारखे आयुष्य जगतात. आपली सर्व कामे स्वतः करतात, चालतात, फिरतात, कुठेही येण्या जाण्यासाठी त्यांना कोणाचीही वाट पाहावी लागत नाही. ते अगदी एका तरुण व्यक्तीप्रमाणे आपले आयुष्य जगत असतात. जर का तुमच्याही पायांमध्ये अशक्तपणा जाणवत असेल, तुमच्या नसा कमजोर झाल्या असतील, हाडे ठिसूळ झाली असतील, गुडघे वाकले असतील किंवा तुम्हाला वाटत असेल की आता तुमच्या शरीरात खूप अशक्तपणा येऊ लागला आहे, तुम्हाला चालता फिरता येत नाही आणि आपले कामे करण्यात खूप अडचण येत आहे, तर आज मी तुम्हाला काही उत्तम पर्याय सांगते. त्याचबरोबर काही सोपे व्यायाम प्रकारसुद्धा सांगणार आहे. हे असे व्यायाम आणि पदार्थ आहेत की जर तुम्ही त्यांचे सेवन केले आणि सोबतच व्यायाम केला तर खूप लवकरच तुमच्या शरीरात तुम्हाला एका नव्या ऊर्जेचा अनुभव घेता येईल. प्रेक्षक मित्रांनो, पहिला पदार्थ आहे तो म्हणजे काळे हरभरे. जर तुम्ही काळ्या हरभऱ्यांचा वापर केला तर त्यात भरपूर प्रमाणात प्रोटीन असते. जसं जसं आपलं वय वाढत जातं तसं तसं शरीर कमजोर होत जातं. हळूहळू आपल्या शरीरातील स्नायू आकुंचन पावू लागतात. याशिवाय हरभरे खाण्याचे अनेक फायदे आहेत. हरभऱ्यांमध्ये व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन D3 देखील आढळते. त्यासोबतच आपल्या शरीरातील अशक्तपणा कमी होतो आणि आपली ऊर्जा पातळी म्हणजेच एनर्जी लेवल वाढते. जर तुम्ही हरभऱ्यांचे सेवन नियमित केले तर तुम्हाला हळूहळू जाणवेल की तुमच्या शरीरात एका नव्या ऊर्जेचा संचार होत आहे. आयुर्वेदानुसार हरभरे खूप उपयुक्त आहेत. जुन्या काळापासून आपण हरभऱ्यांचा वापर करत आलो आहोत. आता हरभऱ्यांचे सेवन कसे करावे? एक मूठ हरभरे म्हणजे चणे रात्री पाण्यात भिजवून ठेवा. सकाळी उठल्यावर जर का तुम्हाला कच्चे हरभरे खायचे असतील तर तुम्ही कच्चेही खाऊ शकता किंवा त्याला वाफवूनसुद्धा खाऊ शकता. त्यामध्ये तिखट, मीठ, बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, लिंबू आणि कोथिंबीर हे सर्व टाकून त्याची चव आणखी वाढवू शकता. ते खाण्यासाठी खूप चविष्ट लागेल आणि सहजरित्या तुम्ही कंटाळा न करता ते खाऊ शकता.
बरेच लोक चवीमुळेच हरभरे खाणे टाळतात, परंतु जर का तुम्ही ह्या पद्धतीने सर्व वस्तू मिक्स करून हरभरे घेतले तर तुम्हाला अगदी चविष्ट लागतील. प्रत्येक ज्येष्ठ व्यक्तीने हरभऱ्यांचे सेवन हे नियमित केले पाहिजे, जेणेकरून त्यांच्या शरीरात ऊर्जा टिकून राहील. आता दुसरा पदार्थ म्हणजे बीट. आयुर्वेदात बीटला रक्तवर्धक मानले जाते, म्हणजेच रक्त वाढवणारी भाजी. जर तुम्ही तुमच्या आहारात बीट समाविष्ट केले, तुमच्या शरीरातील रक्ताची कमतरता आणि रक्ताभिसरणाची समस्या दूर होण्यास मदत मिळते. जसे तुम्ही बीटचे सेवन कराल तसेच तुमच्या शरीरातील रक्ताची कमतरता भरून निघेल. यामुळे तुमच्या नसा मजबूत होतील, रक्ताभिसरण सुधारेल आणि शरीरात ऊर्जा येईल. त्याशिवाय तुमच्या संपूर्ण शरीरात कुठेही दुखत असेल किंवा सांधेदुखीचा त्रास असेल तर त्यातही हे खूप फायदेशीर ठरेल. म्हणूनच डॉक्टर ज्या लोकांना रक्ताची कमतरता असते त्यांना बीट आणि डाळिंब खाण्याचे सल्ला देतात. आपल्याकडे साधारणपणे लोक बीट खाणे टाळतात, ज्यामुळे शरीरात रक्ताची कमतरता निर्माण होते आणि कालांतराने शरीर खूप अशक्त होत जाते. बीटचे सेवन कसे करावे? तुम्ही बीटचा ज्यूस पिऊ शकता किंवा बाजारात तो चांगल्या पद्धतीने उपलब्धसुद्धा आहे. पण जर का तुम्ही घरीच ताजा रस काढून प्यालेत तर तो अधिक फायदेशीर ठरतो. रस आवडत नसेल तर तुम्ही त्याची भाजी बनवून खाऊ शकता किंवा सर्वात उत्तम पर्याय म्हणजे त्याचे लहान तुकडे करून त्यावर तिखट, मीठ, लिंबू, कांदा आणि टोमॅटो घालून कोशिंबीर म्हणून जेवणासोबत खाऊ शकता. जेवणासोबत जर का तुम्ही याचा आहारात समावेश केला तर तुम्हाला ते खाणे खूप सोपे जाईल. तुमच्या शरीरातील रक्ताभिसरण म्हणजेच ब्लड सर्क्युलेशन देखील वाढू लागेल. आता त्यासोबतच महत्त्वाची एक गोष्ट म्हणजे तुम्हाला जर का मधुमेहाचा त्रास असेल तर तुम्ही तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने बीट खाऊ शकता. तिसरा महत्त्वाचा पदार्थ म्हणजे सुंठ, म्हणजेच आल्याची सुकलेली पावडर. ही आपल्या सांध्यांसाठी खूप फायदेशीर असते, कारण ते दाहक विरोधी म्हणजेच अँटी इन्फ्लॅमेटरी असते. आपले गुडघेदुखी, सांधिवात, गुडघ्यांवरील सूज किंवा इतर कोणत्याही सांधेदुखीसाठी सुंठ खूप फायदेशीर मानली जाते. तुम्ही सुंठ पाण्यात मिसळून घेऊ शकता. जर का रोज सुंठ पावडरचा वापर आपल्या आहारात केला तर तुम्हाला जाणवेल की तुमच्या सांध्यांमधील वेदना आणि चालण्या फिरण्यातील अडचण कमी होऊ लागली आहे. त्याचबरोबर सूज आणि इतर कोणत्याही सांध्यातील वेदना कमी करण्यास सुंठ मदत करते. पण तुम्हाला याचा वापर नियमित करावा लागेल, कारण जसजसे तुम्ही याचा वापर करत राहाल तसतशी तुमची वेदना कमी होत जाईल. आता आपण जाणून घेऊया की याचे सेवन कसे करायचे.
तुम्हाला 1 चमचा सुंठ पावडर 1 ग्लास पाण्यात मिसळायची. त्यानंतर ते मंद आचेवर थोडा वेळ उकळून घ्यायचं. जेव्हा पाणी उकळून 1 ग्लासचे अर्धा ग्लास होईल तेव्हा ते एका ग्लासात काढून घ्या आणि दिवसभरात कोणत्याही वेळी एकदा तुम्ही या सुंठेच्या काढ्याचे सेवन करू शकता. यामुळे तुम्हाला वेदना आणि सूजमध्ये लवकरच आराम मिळेल. सोबतच तुमचे रक्ताभिसरणसुद्धा हळूहळू सुधारू लागेल. चौथी महत्त्वाची गोष्ट आहे कॅल्शियम आणि मॅग्नेशियम. हल्ली प्रत्येकजण हेच विचारतो की आम्हाला कॅल्शियमसाठी एखादे औषध सांगा, पण कोणीही मॅग्नेशियमबद्दल बोलायला तयार नसतं. कॅल्शियम आणि मॅग्नेशियम दोन्ही आपल्या शरीरासाठी आणि हाडांसाठी खूप आवश्यक आहेत. म्हणूनच प्रेक्षक मित्रांनो, आपला चौथा उत्तम पदार्थ आहे भोपळ्याच्या बिया. यामध्ये कॅल्शियम आणि मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात आढळते. जर तुम्ही याचे सेवन नियमित केले तर तुमचे हाडे मजबूत होऊ लागतील. हळूहळू तुम्हाला जाणवेल की कमजोर हाडांमुळे तुम्हाला कुठे पडण्याची भीती वाटत होती किंवा सांधे घासण्याची समस्या होती, त्यात तुम्हाला खूप आराम मिळत आहे. आता याचे सेवन कसे करायचे? दिवसभरात कोणत्याही वेळी 1 चमचा भोपळ्याच्या बिया पाण्यासोबत खाऊ शकता. रोज एकदा याचे सेवन केल्यास तुम्हाला खूप चांगले परिणाम दिसतील. जेव्हा आपले वय 60 ते 80च्या दरम्यान असते तेव्हा बहुतेक लोक विचार करतात की आता आराम करण्याची वेळ आली आहे, आता आपले गुडघे हातपाय साथ देत नाही, म्हणून घरात आराम करावा. पण असे करणे पूर्णपणे चुकीचे आहे. तुम्ही जितका जास्त आराम कराल तितके तुमचे शरीर अधिक कमजोर होत जाईल आणि दीर्घकाळ आराम केल्याने तुम्हाला अनेक समस्यांना सामोरे जावे लागेल. तुमचे संपूर्ण शरीर इतके कमजोर होऊ शकते की एक वेळ अशी येईल तुम्ही एक पाऊलही चालू शकणार नाही. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की तुम्ही कितीही चांगला आहार घ्या, त्यात मॅग्नेशियम, कॅल्शियम, व्हिटॅमिन D3 किंवा काहीही असो, पण जर तुम्ही तुमच्या शरीराचा वापर केला नाही, त्याचा उपयोग केला नाही तर ह्या सर्व गोष्टी खाल्ल्याने सुद्धा शरीराला अजिबात लागणार नाही, म्हणजेच त्यात पचन होणार नाहीत आणि तुमचे चांगल्या गुणवत्तेचे खाल्लेले अन्नसुद्धा व्यर्थ जाईल. 60 ते 80 वयोगटात शरीर सक्रिय ठेवण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे चालणे. जरी तुम्हाला जास्त चालता येत नसेल तरी 2 पावले चाला. जेव्हा तुम्ही हा आहार घ्याल आणि सोबत चालाल तेव्हा तुम्हाला जाणवेल की तुमच्या शरीरात पूर्वीपेक्षा जास्त ऊर्जा येऊ लागली आहे. जर पहिल्या दिवशी तुम्ही 5 मिनिटे चाललात, त्यानंतर तुम्हाला चालवत नसेल तर 5 मिनिटे विश्रांती घ्या आणि पुन्हा उठून चालण्याचा प्रयत्न करा. अशा प्रकारे तुम्हाला हळूहळू चालण्याचा वेळ वाढवायचा आहे. आज 5 मिनिटे चालतात, तर उद्या 7 मिनिटे चालू शकता, त्यानंतर 10 मिनिटे. जर तुम्ही असा विचार करत असाल की फक्त काही गोष्टी खाईन आणि एकदम तरुण होईल, तर तसे होणे शक्य नाही. पण हळूहळू जर तुम्ही मेहनत केली, नियमित चालायला लागलात, तुमच्या शरीरात, तुमच्या हाडांमध्ये तुम्हाला एक असा बदल जाणवेल ज्यामुळे तुम्हाला वाटेल की तुम्ही पूर्वीपेक्षा खूप चांगले झाला आहात. चालण्या फिरण्यातही तुम्हाला खूप आराम मिळेल आणि तुमची अर्ध्याहून अधिक कामे जी तुम्ही करू शकत नव्हता ती आता तुम्ही करायला लागाल. म्हणून चालणे सर्वोत्तम आहे. तुम्हाला रोज चालायचे आहे, जितके शक्य आहे तितके नक्की चाला. चालण्यामुळे आपल्या सांध्यांना योग्य प्रमाणात ऑक्सिजन आणि पोषण मिळते. आपले सांधे कधीही आखडत नाही आणि तुमच्या सांध्यांमध्ये एक नवी ऊर्जा येते. तुमच्या स्नायूंना ताकद मिळवण्यासाठी सुद्धा चालण्याचा व्यायाम मदत करतो. आता आपण पाचव्या आणि सर्वात महत्त्वाच्या शेवटच्या पौष्टिक पदार्थाबद्दल बोलणार आहोत, जो आपला एक उत्तम पदार्थ आहे. प्रेक्षक मित्रांनो, दूध ही एक अशी गोष्ट आहे जिचा वापर आपण सर्व करतो. पण असे दिसून येते की जे लोक वयाची 60 ओलांडतात त्यापैकी बऱ्याच लोकांना दूध पचत नाही. काही कारणामुळे त्यांना दुधाचा वास येतो, दूध प्यायल्यानंतर त्यांचे पोट खराब होते किंवा त्यांना उलटीसारख्या समस्या देखील जाणवतात. जर का तुम्हाला दूध व्यवस्थित पचत नसेल तर तुम्ही दुधाऐवजी दह्याचा वापर करावा. दह्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते. तुम्हाला ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. दह्याचे सेवन दिवसा करावे, रात्री करू नये, कारण दही थंड असते, त्यामुळे रात्री खाल्ल्यास ती काही लोकांना बाधू शकते. पण दह्याचे सेवन जर तुम्ही दिवसा काहीही न घालता, म्हणजे साखर किंवा मीठ तिखट न घालता केले तर तुमच्यासाठी ते खूप फायदेशीर ठरेल. दह्यातील कॅल्शियममुळे तुमची हाडे मजबूत होतात, तुमचे रक्ताभिसरण सुधारते आणि तुमच्या शरीरातील इतर कोणत्याही प्रकारच्या त्रासावर ते मदत करते. कॅल्शियमची गोळी खाण्यापेक्षा दही खाणे केव्हाही उत्तम आहे. जर काही लोकांना दही देखील सहन होत नसेल तर तुम्ही ताकाचे सेवन करू शकता. सुरुवातीला थोडे थोडे ताक प्यायला सुरुवात करा आणि जर ते तुम्हाला पूर्णपणे सहन झाले तर हळूहळू त्याचे प्रमाण वाढवू शकता. हे तुमच्या शरीरासाठी खूप फायद्याचे आहे. आता आपण दोन सोप्या व्यायामांविषयी बोलू, जे आपल्या शरीरासाठी, सांध्यांसाठी आणि गुडघ्यांसाठी अतिउत्तम आहेत. या व्यायामांचा फायदा हा आहे की याचा कोणताही दुष्परिणाम म्हणजेच साईड इफेक्ट्स नाही. यामुळे तुमच्या शरीरात एक नवी ऊर्जा आणि ताकद येईल. कोणत्याही वयाची व्यक्ती हे व्यायाम करू शकतात. पहिला व्यायाम आहे ब्रिज एक्सरसाइज.
यासाठी तुम्हाला आपल्या अंथरुणावर सरळ झोपून दोन्ही गुडघे वाकवायचे आहेत. हात जमिनीवर सरळ ठेवा आणि कंबर उचलून 1 सेकंद धरून ठेवा. तुम्ही जितकी कंबर उचलू शकता तितकीच उचला आणि धरून ठेवा. हा आपल्या कमरेचा व्यायाम आहे. यामुळे आपल्या गुडघ्यांवर आणि पायांवर दाब येऊन स्नायूंना ताकद मिळते, पायांचे रक्ताभिसरण वाढते, कंबरदुखी कमी होते आणि कमरेला मजबूती येते. नितंबासाठी म्हणजेच हिप्ससाठी सुद्धा हा एक उत्तम व्यायाम मानला जातो. हा आपल्या कमरेपासून ते संपूर्ण पायांपर्यंत सर्वोत्तम आहे. हा व्यायाम करताना आरामात कंबर उचला, 1-2 सेकंद थांबून खाली आणा, लगेच उचलून लगेच खाली आणू नका. सुरुवातीला 5 ते 10 वेळा करा आणि रोजच्या सरावाने 15 ते 20 वेळा करू शकता. हळूहळू तुम्ही हे 30 ते 40 वेळासुद्धा करू शकता. ज्याची जितकी क्षमता आहे त्याने तितका हा व्यायाम करावा. पहिल्या दिवशी व्यायाम केल्यावर तुम्हाला थोडं दुखू शकतं. तुम्हाला वाटेल की व्यायाम केल्याने माझे दुखणे तर आणखी वाढले, पण प्रेक्षक मित्रांनो, याला घाबरू नका. सुरुवातीला कोणताही नवीन व्यायाम केल्यावर थोडे दुखणारच आहे, पण त्यात घाबरण्यासारखे काही नाही. जसजशी तुम्हाला व्यायामाची सवय होईल तसतसे तुमचे दुखणे कमी होईल, ताकद वाढेल, चालण्या फिरण्यात आराम मिळेल आणि तुम्हाला जाणवेल की हा व्यायाम खूप आधीच सुरू करायला हवा होता. आता दुसरा व्यायाम, पाय उचलण्याचा व्यायाम. यामध्ये आपल्याला आपला एक पाय सरळ वर उचलायचा आहे. 1 सेकंद धरून ठेवायचा आणि हळुवारपणे खाली आणायचा. दोन्ही पायांनी एक एक करून हा व्यायाम करायचा. आपल्या पायांना मजबूत करण्यासाठी हा सर्वोत्तम व्यायाम आहे, ज्याचा कोणताही दुष्परिणाम नाही. म्हणजेच यामुळे तुमच्या पायांना काही नुकसान होणार नाही. हा व्यायाम करायला सुरुवातीला थोडा अवघड वाटेल. तुम्हाला वाटेल की पाय उचलता येत नाही, पण हळूहळू सुरुवात केली तर नक्कीच जमेल. माझा पाय मी सहजपणे खूप वर उचलू शकतो, पण तुम्हाला तितकेच जमत नसेल तर तुम्ही जितका उचलू शकता अगदी थोडा जरी उचलला तरी चालेल, पण तो आरामात उचला आणि आरामात खाली ठेवा. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, पाय झटक्याने वर उचलून खाली सोडायचा नाही. तसं केल्यास व्यायामाचा काही उपयोग होणार नाही, उलट नुकसानच होऊ शकते. तुम्हाला पाय आरामात उचलायचा आहे आणि तितक्याच आरामात खाली आणायचा आहे. पाय उचलण्यात आणि खाली आणण्यात किमान 1 ते 2 सेकंद लागले पाहिजेत. यामुळे तुमच्या पायात ताकद येईल. तुम्ही पाय कितीही कमी उचला, पण सुरुवातीला दोन्ही पायांनी किमान 10-10 वेळा तरी हा व्यायाम करा. हळूहळू सरावाने आपल्या शरीरातील क्षमतेनुसार तुम्ही 20 ते 30 वेळा करू शकता. हा खूप फायदेशीर आणि उत्तम व्यायाम आहे. तुम्ही हा व्यायाम नियमित करा आणि तुम्ही बघू शकता की तुमच्या पायांमध्ये एक नवी शक्ती येऊ लागली आहे आणि हळूहळू सरावाने तुमचा पाय पूर्वीपेक्षा अधिक वर उचलला जाऊ शकतो. प्रेक्षक मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय सुद्धा लिहायला विसरू नका. चला तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओत.